नमस्कार मित्रांनो, मी satish paikrao, maha ok या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना B pharmacy, B S C agri आणि बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग, ज्याला आपण बी टेक बी इंजिनिअरिंगसुद्धा म्हणतो, या कोर्सेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरा भरायचा आहे, या कोर्सेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांना M H T C E T ही परीक्षा देणे आवश्यक आहे. तर M H T C E T ही परीक्षा ऑनलाईन अर्ज भरायचा असतो. हा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आता सध्या मुदतवाढ दिलेली आहे. तर आठ मार्चपर्यंत तुम्ही हा ऑनलाईन अर्ज करू शकता. हा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी बारावी सायन्स बारावी सायन्समधील विद्यार्थी जे आता परीक्षा देत असतील किंवा मग रिपीटर असतील असे सर्व विद्यार्थी M H T C E T हा अर्ज करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांचा पी सी बी ग्रुप आहे किंवा मग पी सी एम ग्रुप आहे त्यांनी ऑनलाईन अर्ज भरत असताना तसे ग्रुप निवडून तशी परीक्षा फीस भरू शकता किंवा मग पी सी बी आणि P C M both group निवडून पण तुम्ही परीक्षा फीस भरू शकता. ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगकडे जायचं आहे, इंजिनिअरिंगकडे प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी पी सी एम ग्रुपची फीस भरणे आवश्यक आहे. व ज्या विद्यार्थ्यांना बी फार्मसी आणि बी एस सी ॲग्री ह्या कोर्सेसमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी पी सी बी या कोर्ससाठी फीस भरणे आवश्यक आहे. तर हा ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही आठ मार्चपर्यंत दिली आहे आणि हा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला दहावीचा मार्क मेमो, बारावीचा मार्क मेमो, जर बारावी उत्तीर्ण असाल तर, किंवा मग बारावी उत्तीर्ण आता परीक्षेला बसले असाल तर तुम्हाला फॉर्म भरताना ॲपियर्ड म्हणून पण त्या ठिकाणी देता येते. यानंतर Aadhaar card, passport photo, signature आणि जे विद्यार्थी कास्टमध्ये कॅटेगरीमध्ये असतील जसे की S C, S T, O B C आणि एन टी सी, तर या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट हे अपलोड करणे म्हणजे त्याचा नंबर, कास्ट सर्टिफिकेटचा नंबर त्या ठिकाणी फॉर्ममध्ये लिहायचा असतो. तर कास्ट सर्टिफिकेट हे या ठिकाणी कंपल्सरी आहे. जे विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये असतील त्यांना पण या ठिकाणी ई डब्ल्यू एसमध्ये अर्ज करता येतो. सध्या त्यांच्याकडे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र नसलं तरी तो अर्ज या ठिकाणी करू शकतात. तर हे ऑनलाईन अर्ज भरत असताना काळजीपूर्वक फॉर्म भरा आणि M H T C E T याचे परीक्षा ज्या आहेत ह्या सोळा एप्रिलपासून सुरू होणार आहेत. पी सी बी ग्रुपच्या परीक्षा हे सोळा एप्रिलपासून असतील आणि पी सी एम ग्रुपचे पेपर हे तेवीस एप्रिलपासून पुढे सुरू होणार आहेत. तर आपले प्रवेशपत्र हे आठ दहा दिवस अगोदर ऑनलाईन वेबसाईटवर हे अपलोड करण्यात येतात. तर जे विद्यार्थी फॉर्म भरण्याचे राहिले असतील त्यांनी हा फॉर्म भरून टाका लगेच. आता वेबसाईट सध्या बरोबर चालत आहे, काही दिवसानंतर शेवटी शेवटी वेबसाईट पण बरोबर चालत नाही आणि फॉर्म तुमचा हा भरला जाणार नाही. तर ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी आमच्या सेंटरलासुद्धा भेट देऊ शकता. आमच्या सेंटरचा पत्ता खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपली काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.